आणि आमचा शेतकरी गाय पालन करतो त्याला पैसे भेटणं, ही नालायकी कोणी सुरू केली आहे?
भाऊ, अ, ज्या वेळेला जरांगे ज्या वेळेला जरांगे पाटील आधीच्या आंदोलनाला Mumbai त गेले होते त्या नाही, कारण राज्यभर सर्व त्याच्यावरच चालू आहे सध्या, त्याच्यामध्ये राजकारण केलं जात आहे.
धंदा सुरू केला आहे. एवढं सांगून आखरी तिथंच आले ना तुम्ही. हां, माझं काय मत आहे का खरी पत्रकारिता अशी आहे का जहाँ कोई जाता नहीं वहाँ हमने जाना चाहिए.
ती बातमी
जिथं नाही पोहोचत रवी तिथं पोचते कवी, तसं तुमचं पत्रकारितेचं असलं पाहिजे.
भाऊ,
दादा महत्वाचं
कारण आ, इथे ह्या दिव्यांगांचे तुम्ही एखादा जर कॅमेरा घेतला तर ते बगर पायानं कसे चालतात, त्यांना डोळे नाही तर ते कसं आपलं जीवन जगत असेल. एखादी स्टोरी याच्यावर केली तर अधिक त्या दिव्यांगासाठी कामी येईल. मला वाटते ते स्टोरी आपण केली पाहिजे. त्याचं घर कसं चालतं, कशा पद्धतीनं समोर जातं, ज्याला अजूनही अं, काय म्हणते अं, मूकबधीर लोक आहेत त्यांचे जे अजूनही दहावीनंतरचं शिक्षण नाही आहे Maharashtra मध्ये, एवढा मागासलेला Maharashtra आहे.
मग राज्य सरकार हे दिव्यांगाकडे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करते असं म्हणायचं तुम्हाला?
हां, बिलकुल ते काय सांगावंच लागतं का?
राज्य सरकार हे दिव्यांगाकडे आणि शेतकऱ्याकडे दुर्लक्ष.
सूर्यप्रकाश एवढं स्पष्ट आहे. त्यांना शेतकरी पाहिजेच नाही आहे देशामध्ये, तो मेला पाहिजे. म्हणूनच तर अकरा टक्के आयात कर कमी केला ना. मोदी जी झुक गए ना ट्रम्प के अ, सामने, ऐसे ऐसे मुजरा कर रहे ना, वो नमाज पढ़ रहे ना मोदी जी. का बरं अकरा टक्के आयात कर कमी केला? कोणती मर्दांगी दाखवली तुम्ही? आणि आता अमेरिकेतला जेव्हा कापूस आमच्या माथाड्यावर छाताड्यावर येईन शेतकऱ्याच्या आणि त्याचे भाव कमी झाले तर जबाबदारी कोण घेणार आहे? त्या वाढणाऱ्या आत्महत्या म्हणजे तुम्ही केलेला खून नाही आहे का? आज सप्टेंबर ते ऑक्टोबरपर्यंत जर अमेरिकेतल्या गाठी आल्या तर परिणाम माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याचा, माझ्या Maharashtra तल्या शेतकऱ्याचा होणार नाही. एकाची ब्रेकिंग नाही आहे, कुठल्या न्यूज चॅनल ते दाखवत नाही. आम्ही आम्हाला लाज वाटते, का दाखवत ना तुम्ही?
भाऊ, तुम्ही पण निवडणूक.
बोगस बोगस जे दिव्यांग दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेले आहे कर्मचाऱ्यांनी, त्याच्यावर तुम्ही जी मोहीम सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये किती यश आलं?
काय मुख्यमंत्री दहा डाव सांगितलंय, मुख्यमंत्र्याला प्रशासन ऐकतच नाही. मुख्य सचिवालय सांगितलं, सचिवालय सांगितलं मला आठ दिवसात, माझ्यावर लेखी आहे. ते जे निर्देश दिले Devendra fadnavis ने ते निर्देश माझ्याजवळ लेखी आहे का ह्या आठ दिवसात कारवाई करून ह्या साडेतीनशे जणांवर गुन्हे दाखल करा म्हणून. तो मुख्य सचिव ऐकतच नाही. यांचं लक्ष कुठे आहे कारभारावर? यांचं लक्ष आहे फक्त पार्टी आणि पार्टी.
मानधनात वाढ केली दिव्यांगाच्या,
प्रचंड पैसा कमवायचा आहे आणि आता सगळेजण पंतप्रधानाच्या स्पर्धेत आहे का नाही? त्यांना बस जितना खिंचता है शक्तिपीठ निकालो, पैसा आ जाएगा.
bacchu Kadu स्टाईल काही आंदोलन?
मानधनात वाढ केली होती त्याची अंमलबजावणी झाली आहे का?
हा
दिव्यांगांच्या मानधनात वाढ केली होती त्याची अंमलबजावणी झाली
नाही झाली ना, फक्त घोषणा केली, घोषणा केली आणि साधा शासन निर्णय काढला नाही. कर्जमाफीच्या बाबतीत तालुका समिती ते नेमणार होते, समितीचा अध्यक्ष नेमला नाही, साधी कमिटी झाली नाही. आ- आता जरांगे येऊन बस तिथे Mumbai ला जाऊन बसले तर आता कशी धावपळ करताय? तुम्हाला अपेक्षा अशीच आहे सगळेजण छातीवर येऊन बसलो पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही हालचाल करत नाही.
तुमची काय भूमिका आहे? जरांगेला Aarakshan मिळालं पाहिजे का?
माझं काय मत आहे का लक्षात घ्या का कायदेशीर कशा पद्धतीनं आखरी मला एक सांगा का या सगळ्या ह्याच्यामध्ये अं, जे काही सर्वे आलेले आहे मराठवाडा हा अतिशय आपण पाहतोय तर दुष्काळग्रस्त भाग आहे. तिथे OBC असू दे का तुमचं Maratha असू दे का कोणी असू दे, हा वाद तिथं फार महत्त्वाचा नाही. आम्ही पाहतोय का जी प्रामाणिकता पाहिजे आहे, काही दोन तीन गोष्टी सोडल्या तर ज्या प्रामाणिकतेनं कोणताही कार्यकर्ता कोणाहीसाठी झटत असेल तर ती प्रामाणिकता फार महत्त्वाची असते आणि त्या प्रामाणिकतेवरच त्या प्रश्नाला खरं तर दाद मिळत असतं. ती प्रामाणिकता जरांगेमध्ये दिसते आहे, हे विषय नाही, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण आता ते कसं समाधान करायचं ज्यात OBC नाराज होणार नाही आणि मराठीसुद्धा आरक्षणापासून वंचित राहणार नाही, याचा प्रयत्न सरकारनं केला पाहिजे ना.
Sharad Pawar साहेबांनी
ज- जरांग जरांगेच्या
मुद्दा मुद्दा असा आहे की गेल्या
तामिळनाडूचा सल्ला दिलाय.
जरांगेच्या आंदोलनामध्ये फूट पडलेली आहे.
वेळेला गेल्या
विदर्भातले कुणबी मराठ्यांनी अ, काल नागपूरमध्ये सांगितलं की जरांगेंना आम्ही त्यांच्यासोबत नाही.
हे हे सगळे हे जे आहे ना फुटगीट पडले, हे हे काही याला काही अर्थ नाही आहे. कसं आहे तुम्हाला माहीत आहे का, सत्ता अशी चीज है भाऊ, आप भी तो पिघल जाते हो, तो ये तो बहुत बड़ी बात है.
नाही, पण Sharad Pawar साहेबांनी सल्ला दिलाय
महत्वाचा महत्वाचा मुद्दा
तुम्हारा तुम्हारा आधा मीडिया तो किसके पास है पता है आपको?
तामिळनाडूचा.
माइक आपके पास ये है खाली, लेकिन बातमी किसकी लगाना है, कोणाची लावायची हे काही सांगा लागते का रे बाबा तुम्हाला?
हो, महत्वाचा
भाऊ, नि- नितेश
हां,
मुद्दा असा आहे की
राणे म्हणतायत की अं, जरांगे आंदोलन करून हे Maratha हिंदूमध्ये फूट पाडतायत.
नितेश राणे म्हणतात.
नितेश राणे म्हणजे काय, त्यांच्या उंचीप्रमाणे बोलतात ते.
त्यांनी असंही म्हटलंय की रोहित पवारांचे कार्यकर्ते रसद पुरवत आहेत.
अरे पण त्याची उंची किती आहे ते पाय ना, उंची
Sharad Pawar साहेबांनी
भाऊ, महत्वाचा मुद्दा असा होता की गेल्या वेळेला काय नेमकं आश्वासन दिलं होतं, कारण गुलाल उधळून आंदोलक जे आहे ते परत आले होते. आता पुन्हा ही वेळ का आली असावी, तुम्हाला काय वाटतं, काय असावं?
कसं आहे हे, आता हा प्रश्न मी त्या आंदोलनात नाही आहे, लक्षात घ्या. आणि मी शेतकऱ्याच्या आंदोलनात आहे, मी शेतकरी दिव्यांगाच्या आंदोलनात आहे. आज मी शेतकरी म्हणून बोललो तर मी OBC च्या बाजूनं, मराठ्यांच्या बाजूनं, हिंदूच्या बाजूनं, मुसलमानाच्या किंवा बौद्धांच्या असं नाही बोलू शकत. माझ्या शेतकऱ्यावर, मजुरावर अन्याय होऊ नये, कारण आज माझ्यासाठी सगळ्यात जास्त अडचणीत शेतकरी दिसतं. त्यामुळे हिरून फिरून तोच गोष्ट आणत असेल त्याला काही अर्थ नाही ना.
नाही नाही साहेब, शरद
माझी माझी जी भूमिका आहे ते शेतकरी म्हणून आहे, शेतमजूर म्हणून आहे आणि तो सगळ्या जाती धर्मात आहे, लक्षात घ्या, तो सगळ्या पार्टीत आहे.
बरं श बरं चंद्रकांत पाटील असं म्हणतायत की मराठ्यांना कधी अस्पृश्याची वागणूकच मिळाली नाही, मग हा क्रायटेरिया कुठला असू शकतो की अस्पृश्याची वागणूक मिळाली तरच आरक्षण द्यावं?
Sharad Pawar साहेबांनी सल्ला दिला.
ते चंद्रकांत पाटील म्हणजे ते संघातल्या कुशीतले माणसं आहे आणि त्याच्यावर त्यांचा तो परिणाम पडलेले आहे. तो जो शब्द आहे ना तो त्या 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 तालमीतला आहे, जिथं जसं राहते ना माणूस तसा तो प्रकार आहे तो.
सध्या या आंदोलनावरून पूर्ण राजकारण चिघळलं आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde दरेगावला जाऊन बसलेले आहेत, तुम्ही कसं पाहता?
तुम्ही तिथं जाऊन विचारलं पाहिजे ना त्याला, मला विचारायची काय गरज
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाऊ तुमची जी आघाडी तुम्ही तुमची आघाडी अ, होईल आणि कोणकोणते पक्ष त्याच्यामध्ये होईल स्थानिक स्वराज्य स्वराज्य निवडणुकीमध्ये?
नाही. ते निवडणुकीचा आता काही विषय नाही आहे. निवडणूक हा वेळेवरचा झोडपा मारा लागतो, आतापासून मारला तर ते पाठवून देतं.
तुमच्या या भाष तुमच्या आंदोलनाचा शेवटचा टप्पा काय राहणार आहे आता? नुसते फक्त तुम्ही म्हणताय.
अठ्ठावीस ऑक्टोंबरला आम्ही दोन ऑक्टोंबर ठरवलं होतं, पण सगळ्या संघटना एकत्रित झाल्या आणि त्यांनी सगळ्यांना ठरवलं की आपण इतक्या लवकर तयार होणार नाही, म्हणून अठ्ठावीस ऑक्टोंबर खरं तर आमचे आंदोलन हे Mumbai कडे कूच करणार.
Sharad Pawar म्हणतात की अ, घटनेत दुरुस्ती केल्यास हा आरक्षणाचा प्रश्न मिटू शकतो म्हणून.
तो ए- आंदो आंदो
त्यांनी केलं असतं तर किती चांगलं झालं असतं. म्हणजे Sharad Pawar साहेबाला जे आज सुचलं ते अगोदर सुचलं असतं तर किती Maharashtra गुन्हागोविंदांना राहिला असता. जातीपाती धर्मातलं तेढ राहिलं नसतं, एक चांगला Maharashtra उभा राहताना दिसला असता. पण ते आता सांगता एवढंच दुःख आहे. सूचना त्यांची लेट आहे एवढंच म्हणायचं असेल.
आपण आपण दिव्यांग आणि शेतकऱ्याचं नेतृत्व करता, मात्र मग आता अ, उदयनराजे आणि शिवेंद्रराजे भोसले यांनी आता Maratha आंदोलनाचं किंवा जरांगेला पाठिंबा पाठिंबा द्यावा, त्यांच्यासोबत उपोषणाला बसावं असं संजय राऊत म्हणतात.
भाऊ अ,
तुम्हाला काय वाटतं?
असं का? कधी म्हटलं त्यांनी?
आज सकाळी मत
आज सकाळी
ते तर रोजच म्हणते ना काही ना काही. आपण काय त्याचा विचार करायचा एवढा?
आज त्यांनी हे म्हटलंय.
भाऊ भाऊ वोट चोरीचा मुद्दा गाजतोय. आपण काही अभ्यास केलाय का? काही वोट चोरी झाली का Maharashtra त मतदान?
मतदान
चोरल्याशिवाय भाजप सत्तेत येतं का हो? कसं आहे, श्रीकृष्ण माखन चोर होते, हे झाले मताचे चोर जगातले पहिले पाहिले आम्ही. म्हणजे मतं जेव्हा चोरीला जात असेल तेव्हा राहिलं काय लोकांच्या हाती? माझं मतच नाही तर माझं अस्तित्व नाही ना. आणि देशाच्या लोकशाहीचा आत्मा हे मतदान आहे. आणि तुम्ही घटनेला सरळ हात लावलेला आहे. तुम्ही घटना चिरफाड करण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त ते फाळून दाखवले नाही, पण ते अक्षरशः फाडले आहे.
भाऊ, चंद्र चंद्रकांत पाटील म्हणतात की
Rahul Gandhi ंनी जे काही आंदोलन मग उभं केलंय त्याला तुम्ही ते समर्थन देणार आहात किंवा सहभागी होणार आहात त्या आंदोलनात?
काय?
हे जे अ, मतदान चोरीचं आंदोलन सुरू आता यांनी छेडलं.
हां, ते तर काय, पहिले तर माझ्यासाठी आता कसं आहे, जेव्हा मतदान येईन तेव्हा मला वाटते मतपेट्या फोडल्या पाहिजे लोकांना.
चंद्रकांत पाटील म्हणतात की अ, Maratha समाज हा जातीने अ, मागास नाही आहे, पण ई डब्ल्यू एस आरक्षण जे आहे ते खरं आरक्षण आहे मराठ्यांचं.
त्यांचा अभ्यास झाला असेल त्याच्यात कदाचित. आता ते भाजपचे आहे, ते बोलणार कसे? त्यांना तर फडणवीस साहेबाच्या विरोधात बोलता येत नाही. हे सगळे पार्टीचे गुलाम असतं ना, त्यांना याचा मनावर नाही घ्यायचं असतं. हे पार्टीचे गुलाम लोक आहे. आम्ही गुलाम नाही आहे म्हणून आम्ही बोलू तरी शकतो ना. जसं तुम्ही हां
भाऊ, मतदान अ, चोरीमध्ये चिखलीमध्ये बॅनर लागले होते तर सीओने काढून टाकले, ते म्हणे अ, संविधान विरोधी आहे.
संविधान विरोधी आहे.
हां तर शिवच खरं तर काय माहीत त्याची काय पत्नी कितनी भाजपात असेल साल्याची कुठेतरी.
आमदार आहे तिथले, भाजपाचे आमदार आहेत, त्या मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत.
हां हां हो ना, पण तो शिवही कुठं आता कसं आहे, कायदा राहिला कुठं? हे तर सगळं यंत्रणा आता भाजपच्या कार्यालयातूनच सुरू केली पाहिजे. जसं ई डी भाजपच्या कार्यालयातून सुरू झाली, हे तहसील कार्यालय, पोलीस कार्यालय भाजप कार्यालयातून सुरू केली पाहिजे. म्हणजे तिथूनच ते चालवलं पाहिजे.
ओके, धन्यवाद.